नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, खूप म्हणजे आपला खूप जास्त प्रॉब्लेम असतात. खूप जणांचे मला कमेंटसुद्धा येतात की केसामध्ये खूप डॅन्ड्रफ झाला आहे, केस आतून आतून छोटे छोटे केस फाईट झालेत, केस खूप जास्त गळत आहेत, बिलकुल शाईन नाही आहे, अशी केस मऊ नाही आहेत, एकदम तुटक तुटक केस आहेत, त्या केसांना काहीसुद्धा अर्थ नाही अशी केस आहेत, किंवा हेअरफॉलसुद्धा खूप जास्त प्रमाणात होतोय, किंवा आतून इन्फेक्शन झालं आहे केसामध्ये, काय करू, खूप जास्त खाज सुटते. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती एकच असा उपाय आहे. तुम्ही हा एक उपाय केला तर सगळे प्रॉब्लेम एकाच झटक्यात सॉल्व्ह होतील. एकच उपाय आणि सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह असा हा उपाय आहे जो मी तुम्हाला आज सांगणार आहे. अगदी डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप त्याचे बेनिफिटसुद्धा सांगणार आहे, साईड इफेक्ट, इफेक्ट जे काय आहे ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघायचा आहे. तर मला खूप जास्त प्रमाणामध्ये कमेंट येत होती की माझे केस म्हणजे मेहंदी न लावता केस काळी कशी होतील, हा एक ऑप्शन मला सांग. तर ह्यावरती एकदम नॉर्मल छोटासा पर्याय आहे. करायचं काय आहे, तुम्हाला आपली कोरफड असते, कोरफड घ्यायची आहे, त्याचं वरचं जे सलपाट असतं ते काढायचं आणि आतला जो गर असतो तो केसांच्या मुळांशी, जिथं जिथं केस पिकलेले आहेत त्या मुळांशी लावायचा आहे. तुम्ही हे कंटिन्यू एक महिना करायचं. साधारणतः तुम्ही ज्यावेळी पण केस धुता त्याच्या आधी एक अर्धा तास तुम्हाला हे प्रोसेस करायची आहे. थोड्याच दिवसामध्ये जे तुमची पिकलेली केस आहेत ते हळूहळू काळी होतील. आणि ह्याचा सायंटिफिकली रिझन आहे की कोरफडीमध्ये थोडंसं अँटीऑक्सिडंटचं प्रमाणसुद्धा जास्त असतं, जे की आपल्या केसाला गरजेचं असतं. त्यामुळे ती केसं थोडी हळूहळू हळू अशी काळी पडत जातात. ती आता मी म्हणणार नाही लगेचच काळी पडतील, थोडी हळूहळू पडतील, कोणाची एक महिन्यात, कोणाची 2 महिन्यात, पण तुम्ही हा करत राहा, केल्यामुळे होईल नक्कीच तुमची केसं काळी होतील. तर चला आता आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळूयात. तर मी तुम्हाला आता किचनमध्ये घेऊन जा.
तर बघा, हा हेअर मास्क बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू, लिंबाची अर्धी फोड, त्यानंतर कडुलिंबाचा पाला, कढीपत्ता, त्यानंतर तुळशीची पानं, नंतर ॲलोवेराची म्हणजे कोरफडीची सुद्धा आपल्याला पान लागणार आहे आणि त्याचबरोबर तांदूळ. तर तांदूळ कोणताही असेल तो चालेल, रेशनिंगचा असेल तो सुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, जो कोणता असेल तर तो चालेल. तर एवढं सगळं सामान आपल्याला इथे लागणार आहे. त्यानंतर काय करायचं, गॅसवरती पातेलं ठेवायचं गरम करायला. त्यानंतर तुमच्या केसांच्यानुसार क्वांटिटीचं पाणी घ्यायचं. म्हणजे आता मी माझ्या केसांसाठी पाऊण ग्लास पाणी घेतलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये सगळे तांदूळ टाकायचे. तर मी तांदूळ किती घेतले, तर आपले जे पोहे वगैरे खायचे चमचे असतात ते 2 चमचे मी तांदूळ इथे घेतले होते. त्यानंतर बाकीचे सगळे जिन्नस याच्यामध्ये टाकायचे, सगळी पानं याच्यामध्ये टाकायचे.
सगळी छान एकजीव होईपर्यंत म्हणजे एकदम स्लो गॅसवरती साधारणतः 5 मिनटं हे जसंच्या तसं शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर बघा आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. सगळा जो काही त्यातला रस असेल तो आपल्या पाण्यामध्ये उतरेल आणि एक आपला हेअर मास्क इथं तयार होईल. तर आता फक्त आपण हे शोधून घेतोय, गाळणीतून घ्या नाही तर कसंही घ्या. तुम्ही बघू शकता राईस हा पूर्णपणे शिजलेला आहे. त्यातून सगळा जो आपल्याला रस किंवा लिक्विड पाहिजे होतं ते आपल्याला जेवढं हवं तेवढं गरजेचं झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं, तुम्ही जो कोणता रेग्युलरली शॅम्पू वापरता तो शॅम्पू याच्यामध्ये टाकायचा आहे. तुमच्या केसांची म्हणजे केस धुताना जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला 2 पुड्या लागत असतील, 1 पुडी लागत असेल किंवा तुम्हाला जेवढा शॅम्पू लागत असेल तेवढा ह्याच्यामध्ये टाकायचा आणि चमच्यानं हे सगळं मिक्स करायचं. अशा प्रकारे व्यवस्थित हा सगळा हेअर मास्क अगदी रेडी करायचा. तर आता हा खूप जास्त गरम आहे, थोडा नॉर्मल थंड झाल्यानंतर हा आपल्याला केसांसाठी वापरायचा आहे.
तर बघा हा पॅक इथं रेडी झालेला आहे. थोडासा आपल्याला चिकट असं जाणवतं कारण आपण ॲलोवेरा घातलेला आहे याच्यामध्ये आणि राईससुद्धा आहे, त्यामुळे थोडंसं चिकटपणा येतो. तर आपल्याला तोच सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे आपल्या केसांसाठी. तर बघा माझ्या केसाच्या मापानुसार मी एवढं तयार केलेलं आहे. माझे केस छोटे आहेत, तुमची जास्त मोठे असतील तर तुम्ही थोडी वाटी गच्च भरून करा जेणेकरून पुरलं पाहिजे. तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी बाहेरच हे लावते, पण तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळ करायला जाताना ही वाटी घेऊन जायचं आहे. आंघोळीच्या आधी सगळ्या केसांना लावायचं आहे, जसं आपण शॅम्पूने आंघोळ करतो तसं सेम हे लावायचं आहे आणि लगेचच आंघोळ करायची आहे. जास्त लावून ठेवायचं वगैरे तसलं काही याच्यामध्ये करायचं नाही आहे. पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी आता हे बाहेरच लावून दाखवणार आहे की कसं लावायचं आहे. तर चला सुरुवात करूया लावायला.
तर बघा हा आपण लावायला सुरुवात करूया. तर हा मी आता जसाच्या तसा लावत आहे. जसं आपण हे वाटीमध्ये काढून घेतला, हाताने लावा किंवा दुसऱ्या कोणाकडून तरी लावून घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही, जसं शक्य असेल तसं. तर मी तरी ते स्वतःचं स्वतः लावते. तर बघा आता मी याचे तुम्हाला बेनिफिट सांगते थोडेफार. तर बघा सगळ्यात पहिलं आपण टाकलं ॲलोवेरा. ॲलोवेराचे गुणधर्म तर खूप जास्त आहेत. तर सगळ्यात जास्त गुणधर्म कोरफडीचा आहे ते म्हणजे तुमची केस मजबूत करतं, विथ शाईन करतं आणि केसाच्या मुळाशी जो कोंडा साठलेला असतो तो कोंडासुद्धा कोरफडीमुळे दूर होतो. त्याचबरोबर केसांच्या वाढीसाठी सुद्धा ॲलोवेरा सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह आहे. त्याचबरोबर बघा आपण लिंबाची पानं वापरली तर लिंबाच्या पानामुळे सगळ्यात जास्त आपल्या केसातला डॅन्ड्रफ, दारणा सगळा नाहीसा होतो. कारण लिंबाच्या पानामध्ये आणि आपण जे लिंबू वापरलं त्या लिंबूमध्ये दोन्हीमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. ते काय करतात, आपली केसं जी मुळं आहेत का नाही त्या मुळाच्या शेजारी जो स्काल्प म्हणजे जो डॅन्ड्रफचा थर साठलेला असतो, जो फंगल इन्फेक्शन झालेलं असतं ते सगळं दूर करण्याचं काम सगळ्यात जास्त करतं.
त्याचबरोबर आपण तांदूळ वापरला तर तांदळामुळे काय होतं, तांदळाचा जो काही आपण रस काढून लावला त्याच्यामुळे आपले केस खूप जास्त प्रमाणामध्ये लांबतात आणि कढीपत्त्याचं कामसुद्धा तेच आहे की तुमची केस गळती थांबते आणि तुमचे केस विथ लांबतातसुद्धा, स्ट्रॉंग होतात, मजबूत होतात. जे मुळं असतात ना, जी बारीक सैल अशी केस असतात बघा, एकदम नॉर्मल पातळ, ती केस जाडसर होतात. एवढे सगळे गुणधर्म आहेत. त्यामुळे हे सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या केसांच्या वाढीसाठी, केस गळणं थांबण्यासाठी, सगळ्यासाठीच अगदी चांगल्या आणि इफेक्टिव्ह आहेत. त्यामुळे हा हेअर मास्क तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा तर वापरायचा. कोणताच प्रॉब्लेम येणार नाही केसासाठी, ना डॅन्ड्रफ होणार, ना केस गळणार, ना केस तुटणार, ना केस रफटफ होणार. आपली केस एकदम स्ट्रॉंग होणार आणि मजबूत केसांची वाढसुद्धा चांगली होणार.
तर बघा मी सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि अजून थोडं शिल्लक आहे, एकदम नॉर्मल, कारण की मला इथं कपड्याला लागायची भीती वाटते म्हणून मी खाली एवढं लावलं नाही बरोबर. तर आता हे थोडं राहिलं ते राहिलं तर राहिलं, काही नाही. तर वरच्या केसांना तुम्हाला प्रॉपरली लावायचं आहे, खाली नाही लागलं तरी चालेल, खालच्या केसांचा काही संबंध नसतो थोडक्यात. पण वरचा आपला जो हा पार्ट आहे, स्किन आहे किंवा माथा किंवा हा स्काल्पचा जो भाग आहे तो सगळीकडे लागलं पाहिजे, एवढं लक्षात घ्यायचं. कारण आपली नवीन केससुद्धा इथून उगवतात, पांढरी केससुद्धा इथूनच काळी व्हायला सुरू होतात आणि हेअर फॉल रोखण्यासाठी सुद्धा इथूनच सुरुवात होते आणि फंगल इन्फेक्शनसुद्धा इथेच झालेलं असतं. तर आपल्याला इथेच प्रॉपरली सगळीकडे लावायचं आहे. खालच्या केसांना शिल्लक राहिलं तर लावा, नाही राहिलं तरी नाही लावलं तर चालेल. आणि लगेच आंघोळ करायचं आहे, ठेवायचं वगैरे नाही आहे, लगेच आंघोळ करायचं असं आपण रेग्युलरली आंघोळ करतो तसं. तर आता मी आंघोळ करते, नंतर तुम्हाला मी फायनल रिझल्टसुद्धा दुपारी केस सुकल्यावरती दाखवणार आहे.
तर बघू शकता आता माझी केस बऱ्यापैकी सुकलेले आहेत आणि माझा माथ्याची जी काही पार्ट आहे मी तुम्हाला दाखवते. खूप जास्त प्रमाणामध्ये जो काही डॅन्ड्रफ असतो, जो काही आपला जो काही म्हणतात ना स्काल्प, जे फंगल इन्फेक्शन झालेलं असतं ते सगळं निघून जातं बऱ्यापैकी. आणि केस तर तुम्ही बघू शकता किती जास्त प्रमाणामध्ये शाईन करतायत आणि गुंताबिंता तर होण्याचं कामच नाही. सहज बोटं घातली तरी सगळ्या केसातून बोटं बाहेर निघतायत, इतके आपली केस सुटसुटीत आणि मजबूत झालेले आहेत. तर एका वापरामध्ये जास्त याचे फरक जाणवणार नाहीत. तुम्ही साधारणतः 2-3 वापर केल्या, 2-3दा वापरल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच याचा फरक जाणवेल. तर तुम्ही बघू शकता केस किती जास्त शाईन करतायत आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचे सगळे प्रॉब्लेम्स एका हेअर मास्कमध्ये सगळे प्रॉब्लेम्स निघून जातात, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यामुळे हा हेअर मास्क एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडला असेल हा व्हिडिओ तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.